पुस्तकांच्या पानांमध्ये असलेल्या अक्षरात दडलेली माणसं रोज वाचता वाचता माणसंही वाचली पाहिजेत, माणसंही समजून घेतली पाहिजेत. यामध्ये आज सचिन वसंत पाटील यांच्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. हे माझे प्रेरणास्थान आहेत. मुलांसोबत काम करत असताना कधी मनामध्ये किंतु परंतु आला, निराशाची छाया आली तर या माणसाला मी आठवण करतो. आज याच माणसाविषयी आपण जाणून घेणार आहोत. सचिन वसंत पाटील.
नमस्कार बालमित्रांनो आणि वाचक मित्रांनो. खरं तर सरांनी सांगितलंय मला की एक 5 मिनिटात आधी तुम्ही तुमचा परिचय द्यावा. परिचय म्हणजे मी एक गाव खेड्यात राहणारा शेतकऱ्याचा मुलगा आहे. तुमच्यासारखंच शालेय जीवन होतं. SYBA मध्ये मी शिकत होतो. कॉलेज करावं, राहिलेल्या वेळात घरची शेतीवडे पाहावी, जनावरांचा चारा आणावा, असे दिवस चालले होते. एक दिवस कॉलेजहून आलो, शेताकडे चारा आणायला गेलो आणि बाय चान्स एका वळणावरती माझी बैलगाडी पलटी झाली. मी खाली पडलो, माझ्या अंगावरती बैलगाडी पडली आणि माझ्या शरीराचा अर्धा भाग असणारे माझे पाय कायमचे लुळे पांगळे झाले आणि मी अपंग बनलो. घरची थोडीफार शेतीवाडी, वडील मानसिक आजाराने त्रस्त, मी आणि माझा भाऊ SY BComला शिकत होता त्यावेळी. तर असे दिवस चालले होते की थोडीफार शेती असल्यामुळं शेतीत पैसा पेरावा लागतो, त्याशिवाय तिथं काही उगवत नाही. त्यात घरची परिस्थिती फारच हालाकीची असल्यामुळं औषध पाण्यासाठी सगळी जनावरे आमची विकली, दावण रिकामी झाली. आईनं सोन्यातलं जुनं शिकलं आणि माझं ऑपरेशन केलं. काही मित्रमंडळीने मदत केली, त्यामुळं ऑपरेशन झालं. पण ऑपरेशनमुळं काहीही फरक पडला नाही. मला पूर्ण वेळ झोपून राहावं लागलं. एक प्लस पॉईंट होता की माझे वडील जे होते ते चांगले वाचक होते. मला अजून आठवतंय की वडील शनिवारच्या बाजारला जर सांगलीला गेले तर येताना सायकलच्या हँडलला 2 पिशव्या अडकवलेल्या असायच्या. एक माळव्याची पिशवी असायची आणि एक पुस्तकांची पिशवी असायची.
तर ह्या वडिलांनी कुठली पुस्तकं आणली असावीत याविषयी उत्सुकता असायची आमच्यावर. मी, माझा भाऊ, माझी बहीण आम्ही वाट पाहायचो वडिलांची, कुठली पुस्तकं आणली असावीत. मग ही पुस्तकं आणल्यानंतर ती पुस्तकं आम्ही वाचायचो आणि त्यातूनच मग प्रेरणा मिळत गेली. अनेक पुस्तकं वाचली. यामध्ये मग श्यामची आई असेल की यामध्ये प्रेम, जिव्हाळा, वात्सल्य या सगळ्या गोष्टी आपल्याला श्यामची आई वाचल्यानंतर समजतात. किंवा पॅपेलॉन नावाचं पुस्तक आहे की जे हेनरी शॅरीनं लिहिलं. त्याने त्याच्या आयुष्यात दोनच पुस्तकं लिहिली, पॅपेलॉन आणि बँको नावाचं एक पुस्तक. पॅपलॉन का वाचायचं? तर त्यानं न केलेल्या गुन्ह्याबद्दल त्याला शिक्षा होते आणि त्याला तुरुंगवास होतो आणि तो 13 वेळा तुरुंग फोडायचा अयशस्वी प्रयत्न करतो. त्या प्रयत्नांची गाथा म्हणजे पॅपलॉन नावाचं हे पुस्तक आहे. त्यानंतर अशी अनेक पुस्तकं सांगता येतील की स्वामी विवेकानंद ग्रंथावलीसारखं ग्रंथमाला असेल की ज्याचे 10 खंड आहेत, ज्यामध्ये 4720 पान आहेत. या ग्रंथामध्ये स्वामी विवेकानंदांचा भाषण आहे, स्वामी विवेकानंदांचा पत्रव्यवहार आहे, स्वामी विवेकानंदांचं चरित्र आहे, स्वामी विवेकानंदांचं इतर सामाजिक कार्य आहे. तर या सगळ्यांचा त्या मला तर असं वाटतं की स्वामी विवेकानंद ग्रंथावलीची जी विचारशक्ती आहे ती आपल्या सर्वसामान्य विचारांच्या फार पुढं घेऊन जाणारी आहे आणि आपला विचार तिथं कुठेतरी जाऊन मिळतो, तिथं समाधान मिळतं, असं एक ठिकाण म्हणजे ही स्वामी विवेकानंद ग्रंथावली. आणि त्यानंतर मग छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र असेल श्रीमान योगी, किंवा अशी बरीच चरित्रात्मचरित्र सांगता येतील की उर्मिला पवारांचं आयदान असेल किंवा झोंबी असेल आनंद यादवांचं. अशी बरीचशी पुस्तकं वाचल्यानंतर एक गोष्ट लक्षात आली माझ्या की जितकी संकट मोठी तितका माणूस मोठा. मग या संकटांना भ्यायचं नाही, संकटांशी सामना करायचा, संकटांशी लढायचं, रडायचं नाही तर लढायचं, हे मला पुस्तकांनी शिकवलं. आणि मग मी थोडासा सकारात्मक विचार करायला लागलो की आता आपले पाय गेलेत, आपल्याला पाय नाहीत हे मी स्वीकारलं. मग आपल्याकडे काय आहे तर आपल्याकडे दोन चांगले हात आहेत, आपल्याकडे चांगला मेंदू आहे. आपण बसता येत नाही आपल्याला, पण एका बाजूवरती झोपून का होईना आपण लिहू शकतो.
मग मी त्यावेळी थोडं थोडं लिहायला चालू केलं. काय लिहायचं, कसं लिहायचं वगैरे या गोष्टी समजत नव्हत्या. तो काळ म्हणजे इतका काही आधुनिक नव्हता की टायपिंग वगैरे किंवा लॅपटॉप वगैरे अशा गोष्टी नव्हत्या, मोबाईलसुद्धा नव्हते. या काळात मी लेखन चालू केलं की माझ्या अशक्तपणामुळे मला फार तर दोन पानं लिहायचं व्हायचं की हाताला असे आकडे यायचे काय की ते एक दोन पानं फार तर मी लिहायचं होते. असं करत करत मी बरंचसं लेखन चालू केलं. अक्षरवैदर्भी म्हणून एक मासिक आहे अमरावतीला, की त्या मासिकामध्ये कथा स्पर्धा घेतल्या जायच्या. 2003चा काळ असावा तो, मला वाटतं 20 एक वर्षापूर्वी. त्या कथा स्पर्धेसाठी मी एक कथा पाठवली, सांगावा नावाची. ही माझी पहिली कथा आणि त्या कथेला तिथं पारितोषिक मिळालं. हे माझं पहिलं यश. आता आपण भेटलो त्या लता येवळेंनी 2006 साली ती कथा सांगली आकाशवाणीवर वाचली आणि लोक मला भेटायला येऊ लागले. लोक मला भेटायला येऊ लागले. आपण कथाकार आहोत याची जाणीव झाली आणि मी त्या प्रकारच्या कथा परत लिहिल्या. त्यामध्ये सईसारखी कथा असेल, मांडवझळसारखी कथा असेल, काळीजसारखी कथा असेल, या प्रकारच्या भूलसारखी कथा असेल की नातेसंबंधांच्या वरती आधारित या सगळ्या कथा लिहिल्या. आणि 2009 साली अजब पब्लिकेशन कोल्हापूर यांच्या वतीनं माझा सांगावा नावाचा कथासंग्रह आला. या कथासंग्रहाला राजाराम बापू पाटील पुरस्कारासह अतिशय मानाचे काही पुरस्कार मिळाले. या कथासंग्रहावरती बदलत्या ग्रामसंस्कृतीचा वेध नावाचा डॉक्टर श्रीकांत पाटील यांनी संपादन केलेला एक ग्रंथही आलेला आहे. या कथासंग्रहाच्या आजवर 4 आवृत्त्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. आणि त्यानंतर माझ्या संवेदना आणखी थोड्याशा टोकदार झाल्या. मी एका शेतकऱ्याचा मुलगा आहे, शेती मातीत वाढलेला आहे. माझा भाऊ शेतकरी आहे, माझा परिसर शेतकरी आहे. आजवरचं दुःख हे फक्त की बिन पाण्याच्या शेतकऱ्यांना किंवा कोरडवाहू शेतकरी आहे त्यांनाच होतं असं म्हणत होते, किंवा आमचा जो भाग आहे हा कृष्णाकाठचा अतिशय सधन हिरवागार असा परिसर असा समजला जायचा. पण या हिरव्या भागाच्या मध्ये असणारे काठे किंवा असणारं दुःख, असणाऱ्या वेदना, व्यथा या सगळ्या मांडायचा प्रयत्न मी या अवकाळी विळखा कथासंग्रहातून केला. यामध्ये 15 कथा आहेत, सगळ्या विविध स्वरूपातल्या कथा आहेत. यामध्ये शहरीकरणामुळं हरवत चाललेली ग्रामसंस्कृती, ग्लोबल वॉर्मिंगमुळं शेती संस्कृतीवरती होणारे परिणाम किंवा खत टंचाई सारखं असेल किंवा सेजसारखा प्रश्न असेल, आणि यामुळं शेतकऱ्यांच्या जमिनी कशा काढून घेतल्या जात आहेत आणि शेतकरी कसा देशोधडीला लागतोय या प्रकारचं लेखन मी या अवकाळी विळखा कथासंग्रहामध्ये केलेलं आहे. त्यानंतर गावठी गीतचा नावाचा एक कथासंग्रह आला. यामध्ये गावातली अस्सल इरसाल माणसं, त्यांचे स्वभाव, त्यांचे अंतरंग मी मांडायचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर पायने वाटा नावाचं एक माझं हे पुस्तक छोटंसं आलेलं आहे. हे ललित लेख संग्रह आहे. या पुस्तकाचं वैशिष्ट्य की या पुस्तकामध्ये माझ्या गावाच्या अवतीभोवतीच्या सगळ्या वाटा आहेत आणि मी लहान असताना ज्यावेळी मला पाय होते त्यावेळी या वाटा मी चाललेल्या आहेत. मी हा सगळा परिसर माझ्या पायाने चाललेला आहे आणि तिथं गेल्यानंतर मला आठवत राहतं की मी लहानपणी इथं कधी आलो होतो, की तिथल्या सगळ्या संवेदना, अगदी मी कुठल्या जांभळीच्या झाडावर चढलो होतो आणि डांबरीने जाताना चढता चढा पळणारा डांबरी आणि आता संवेदना गेल्यानंतर मला तो डांबरी कसा वाटतो, किंवा एखाद्या चिखलाच्या वाटेतून जाताना तिथला जो पातळ बिर्र झालेला चिखल दोन्ही बोटाच्या मधून कसा येतो आणि आत्ता संवेदना नसणारे माझे पाय कसे हुळहुळत आहेत तिथे गेल्यानंतर, किंवा एखादा देवबाबळीचा अनुकुचीदार काटा पायात घुसतो आणि रक्ताचा थेंब त्याच्यावरती येतो, त्यावेळा ती जी संवेदना आहे ती संवेदना जाणवते माझ्या मनाला, त्यावेळी माझं मन कसं अस्वस्थ होतं. किंवा एखादी वाटच किंवा वाटेवरचा पोपटाच मला ज्यावेळी विचारतो की मी आहे तसे आहे आणि तुझे पाय कुठे आहेत, त्यावेळी माझ्या मनात जी कालवा कालव होते ती कालवा कालव या छोट्याशा पुस्तकात पकडण्याचा मी प्रयत्न केला आहे. या सगळ्या आठवणी आहेत, अशा एका लेखकाच्या या आठवणी आहेत की ज्याला 20 वर्ष पाय होते आणि ज्याला 20 वर्ष पाय नाहीत. या पुस्तकाला महाराष्ट्रातील महत्त्वाचे 15 राज्यस्तरीय पुरस्कार मिळाले आहेत. अनेक मान्यवर लेखकांनी याच्यावरती लिहिलेलं आहे, त्याचाही समीक्षा ग्रंथ लवकरच येतोय. तर असे एक छोटेखानी पुस्तक आहे. मी पुस्तकं वाचली म्हणून जिवंत राहिलो. अनेक पुस्तकं माझ्या वाचनात आली. मगाशी तुम्हाला तुमचं नशीब समजा की युवराज माने सरांच्यासारखा एक पुस्तकप्रेमी माणूस, पुस्तकावर प्रेम करणारा, पुस्तकं वाचणारा, वाचन संस्कृती वाढवणारा असा तुम्हाला गुरु भेटला किंवा शिक्षक भेटला.
पुस्तकं वाचली म्हणून मी वाचलो, जिवंत राहिलो. माझं एक खरोखर सांगणं असतं की खरोखर मुलांनो, पुस्तकं वाचा आणि मोबाईल आणि टीव्हीचं जग हे आळवावरच्या पाण्यासारखं असतं. याला एक शास्त्रीय कारण आहे बरं का सर, की नुसतंच ते असं नाही आहे काय, की पुस्तक हे माणसाच्या मन आणि मेंदूवरती एकात्मिक परिणाम करत असते आणि पुस्तकात वाचलेलं माणसाला संकट काळात ते उपयोगी पडत असते. म्हणून पुस्तक वाचलं पाहिजे. आणि याचं जर तुम्हाला जिवंत आणि जातीवंत उदाहरण बघायचं असेल तर तुम्ही मला भेटू शकता. मी पुस्तकांच्यामुळे जिवंत राहिलो. यामध्ये.